नमस्कार श्रोते हो, मी रूपाली पुरळकर कथावाचन या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. पुस्तक विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भाग सात, तुमचे स्वराज्य म्हणजे आमची गुलामगिरी. काँग्रेस स्वराज्य मागत आहे, आम्हालाही स्वराज्य पाहिजे आहे. स्वराज्याबद्दल काँग्रेस व आमच्यात मतभेद नाही. काँग्रेसचे लोक ब्रिटिशांना सांगत आहेत की हिंदुस्थान आमचा आहे, हिंदुस्थानच्या राजकारणाच्या किल्ल्या आमच्या हाती द्या आणि हिंदुस्थानातून चालते व्हा. पण गेली वीस वर्ष काँग्रेसला मी एक प्रश्न विचारत आहे, त्याचे उत्तर मात्र गांधी अगर काँग्रेसचे लोक देत नाहीत. तो प्रश्न हा की तुम्ही जे स्वराज्य मागता त्या स्वराज्यात कोणाचे राज्य कोणावर आहे, राज्य कोणी करायचे आणि ते कोणावर? हिंदूंनी अस्पृश्यांवर राज्य करायचे असे काही आहे का? हे जे स्वराज्य मिळणार आहे ते स्वराज्य कोणाचे? तुम्हाला कदाचित तुमचे स्वराज्य मिळेल, परंतु तुमचे स्वराज्य म्हणजे आमची गुलामगिरीच ना? हाच प्रश्न मी काँग्रेसच्या लोकांना व गांधींना आज वीस वर्ष विचारित आहे. या प्रश्नाचे उत्तर ते देत नाहीत आणि ज्या अर्थी ते उत्तर देत नाहीत त्या अर्थी त्यांच्या पोटात काहीतरी काळेबेरे आहे हे सिद्ध होते. हे जे स्वराज्य मिळणार आहे त्या स्वराज्यात आम्हाला काय मिळणार याचा तुम्ही विचार केला पाहिजे. आज आपल्यावर कोणती कामे लादण्यात आलेली आहेत? झाडू मारणे, गटारे साफ करणे वगैरे. काँग्रेसच्या हाती राजकारणाच्या किल्ल्या मिळाल्या तर आमच्यावर पूर्वापार चालत आलेली गुलामगिरी शिक्कामोर्तब होणार आहे. झाडू मारणे, गटार साफ करणे हीच कामे आमच्यावर लादण्यात येऊन आमची दुर्दशा कोणत्या थरात जाईल हे सांगता येत नाही. आज मी एवढा खटाटोप करून दरवर्षी तीन लाख रुपये आपल्या समाजातील मुलांना परदेशी जाऊन उच्च शिक्षण घेण्याकरिता सरकारातून खर्च होण्याची सोय केली आहे. तीन लाख रुपयांचे पाच लाख करण्याचा मी सध्या प्रयत्न करीत आहे. त्याचप्रमाणे जवळजवळ आठ टक्के जागा सरकारी नोकऱ्यात आपल्या उमेदवारांना मिळण्याची सोय करण्यात आलेली आहे. आपल्या प्रगतीकरिता आजपर्यंत या व इतर ज्या काही सरकारी सवलती व सरकारी मदत मिळाली व मिळत आहे ते सर्व काही काँग्रेसच्या लोकांच्या हाती राजकारणाच्या किल्ला गेल्या की नेस्तानाबूत होणार आहे.
हा सर्व खटाटोप मी का करीत आहे? आपणाला माऱ्याच्या जागा, अधिकाऱ्याच्या जागा हस्तगत करायच्या आहेत, किल्ले सर करायचे आहेत म्हणून. त्याशिवाय आपणाला तरणोपाय नाही. किल्ल्यावरूनच शत्रूच्या सैन्याची टेहळणी करता येऊन शत्रूंवर जोराचा मारा करता येतो. शत्रूने सर्व प्रांत जरी व्यापला तरी जोपर्यंत किल्ले ताब्यात असतात तोपर्यंत कशाचेही भय बाळगायचे कारण राहत नाही. पेशवाईच्या काळात काही इंग्रजांचे राज्य नव्हते, अगर मुसलमानांचेही नव्हते. त्यावेळेस पूर्ण स्वराज्य होते. त्या स्वराज्यात आपली काय स्थिती होती? अस्पृश्य जातीच्या मनुष्याने रस्त्यावर थुंकू नये म्हणून त्याच्या गळ्यात गाडगे अडकवण्यात आले होते. त्याचप्रमाणे रस्त्याने चालताना त्याची पावले उमटू नयेत म्हणून त्याच्या पाठीमागे झाडू बांधण्यात येत असे. पेशव्यांच्या स्वराज्यात अस्पृश्यांची जी दैना झाली तशीच दुर्दशा हिंदू लोकांच्या हाती स्वराज्य गेल्याने अस्पृश्यांची होणार आहे, हे कोणीही विसरता कामा नये. आजही हे भिक्षापात्र अवलंबणारे ब्राह्मण लोक अधिकाऱ्यांच्या जागेपासून तो सरळ क्लार्कच्या जागेपर्यंत सरकारी जागा व्यापून आपले स्नान स्थान कायम राखून आहेत. धन्यवाद. श्रोते हो, जनता वृत्तपत्रात दिनांक पंधरा डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस ह्या दिवशी हा लेख आला होता. मनमाड येथे दिनांक नऊ डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या भाषणातील हा काही भाग आहे. श्रोते हो, हे भाषण तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला दिलेलं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवीन नवीन व्हिडिओज सर्वात आधी तुम्हापर्यंत येतील. तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.